नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विषय इतिहास पाठ तिसरा ब्रिटिश सत्तेचे परिणाम या पाठाचा स्वाध्याय सोडवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. पोर्तुगीज रिकामी जागा फ्रेंच ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले. पर्याय आहेत अ ऑस्ट्रियन, ब डच, क जर्मन आणि ड स्वीडिश. आपलं बरोबर उत्तर आहे डच. यानंतर आहे क्रमांक 2, 1802मध्ये रिकामी जागा पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. ऑप्शन आहे अ थोरले बाजीराव, ब सवाई माधवराव, क पेशवे नानासाहेब, ड दुसरा बाजीराव. आपलं बरोबर उत्तर आहे ड दुसरा बाजीराव. क्रमांक 3, जमशेदजी टाटा यांनी रिकामी जागा येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. अ मुंबई, ब कोलकाता, क जमशेदपूर आणि ड दिल्ली. आपलं बरोबर उत्तर आहे जमशेदपूर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, पुढील संकल्पना स्पष्ट करा. 1. मुलकी नोकरशाही. उत्तर आहे, भारतात इंग्रजांची सत्ता दृढ करण्यासाठी इंग्रजांना नोकरशाहीची गरज होती. लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी नोकरशाहीची निर्मिती केली. मुलकी नोकरशाही हा इंग्रजी शासनाचा महत्त्वाचा घटक बनला. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी व्यापार करू नये असे नियम त्याने घालून दिला. त्यासाठी त्याने अधिकाऱ्यांचे पगार वाढविले. प्रशासनाच्या सोयीसाठी त्याने इंग्रजांच्या ताब्यातील प्रदेशांची जिल्हावार विभागणी केली. जिल्हाधिकारी हा जिल्हा प्रशासनाचा प्रमुख असे. महसूल गोळा करणे, न्याय देणे, शांतता व सुव्यवस्था राखणे ही त्याची जबाबदारी असे. अधिकाऱ्यांची भरती इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजेच ICS या स्पर्धात्मक परीक्षेद्वारे केली जाऊ लागली. यानंतर 2. शेतीचे व्यापारीकरण. उत्तर आहे, पूर्वी शेतकरी प्रामुख्याने अन्नधान्य पिकवत असत. हे अन्नधान्य त्यांना घरच्या वापरासाठी व गावाची गरज भागवण्यासाठी उपयोगी पडत असे. कापूस, नीळ, तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना इंग्रज सरकार उत्तेजन देऊ लागले. अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून देणारी पिके घेण्यावर जो भर दिला जाऊ लागला, त्या प्रक्रियेला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. नंतर आहे 3, इंग्रजांची आर्थिक धोरणे. उत्तर आहे, प्राचीन काळापासून भारतावर आक्रमणे होत राहिली. अनेक आक्रमक भारतामध्ये स्थायिक झाले. ते भारतीय संस्कृतीशी समरस झाले. त्यांनी जरी येथे राज्य केले तरी भारताच्या अर्थव्यवस्थेत मूलभूत बदल केले नाहीत. इंग्रजांचे मात्र तसे नव्हते. इंग्लंड हे आधुनिक राष्ट्र होते. औद्योगिक क्रांतीमुळे तेथे भांडवलशाही अर्थव्यवस्था रूढ झाली होती. या व्यवस्थेला पोषक अशी अर्थव्यवस्था त्यांनी भारतात रुजवली. त्यामुळे इंग्लंडचा आर्थिक लाभ झाला, परंतु भारतीयांचे मात्र आर्थिक शोषण होऊ लागले. यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1, भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. उत्तर आहे, उत्पन्न वाढवण्यासाठी इंग्रजांनी महसूल पद्धतीत महत्त्वाचे बदल केले. रोख रकमेत व ठराविक वेळेत शेतसारा भरावा अशी सक्ती केली. शेतसारा वेळेत न भरल्यास शेतकऱ्यांची जमीन जप्त केली जाईल असा नियम लागू केला. शेतसारा भरण्यासाठी येईल त्या किमतीला शेतकरी पीक विकू लागले. व्यापारी व दलाल वाजवीपेक्षा कमी दराने त्यांचा माल खरेदी करू लागले. प्रसंगी शेतकऱ्यांना सारा भरण्यासाठी सावकाराकडे जमीन गहाण टाकून कर्ज घ्यावे लागले. त्यामुळे भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. क्रमांक 2, भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला. उत्तर आहे, भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर इंग्रज सरकार जबरदस्त कर आकारत असे. याउलट इंग्लंडमधून भारतात येणाऱ्या मालावर अतिशय कमी कर आकारण्यात येई. तसेच इंग्लंडमधून येणारा माल हा यंत्रावर तयार झालेला असे, त्यामुळे त्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात व कमी खर्चात होई. अशा स्वस्त मालाशी स्पर्धा करणे भारतीय कारागिरांना कठीण झाले. परिणामी भारतातील पारंपरिक उद्योगधंदे बंद पडले. म्हणजेच जुन्या उद्योगधंद्याचा ऱ्हास झाला. प्रश्न क्रमांक 4, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. एका बाजूने आहे व्यक्ती आणि त्यांची कार्ये. लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी नोकरशाहीची निर्मिती केली आहे. तसेच लॉर्ड बेंटिंक यांनी सतीबंदीचा कायदा केला. लॉर्ड डलहौसी विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. William Jones Asiatic Society of बंगालची स्थापना.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.